घराणं आंबेडकरांचं, निंदा नाही कुणाचं, याची मन ठेवा तुम्ही जाण
भिक्खू संघ आहे, त्या भिक्खू संघाच्या माध्यमातून आकाश लामा यांच्या नेतृत्वाखाली एक भंतेजींचा संघाचा या ठिकाणी फार मोठं आंदोलन चालू आहे.
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा कायदा पारित झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली या देशाला स्वातंत्र्य भेटलं आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोण
नाही तर बंधन काय करा, त्याला जोराहून बाहेर करा त्या पुजाऱ्याला. मी
त्या ठिकाणी जी चळवळ चालू आहे भंतेगणाची, असा निदर्शनात आलेला आहे की ती चळवळ दाबली जात आहे. ती चळवळ दाबली जात आहे हे लोकांना समजण्यासाठी त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी सहित सर्व संघटना.
हे आमचे लोकप्रतिनिधी आहेत लोकसभेचे. आंदोलन खूप झाली, आंदोलन होत राहतील, आम्ही ते करू सुद्धा, आम्ही पाठिंबा सुद्धा देऊ. आम्ही एक दिवस
करतात. म्हणजे ह्यांच्यासारखे निर्लज्ज लोक जगामध्ये नाही. मग अशा निर्लज्ज लोकांना हाकलून देण्यासाठी कमीत कमी आपण बौद्धांनी सर्वच लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्याच्या विरोधात आपल्याला.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
हा मुद्दा कुठे मांडला गेला पाहिजे? त्या पार्लमेंटमध्ये, त्या लोकसभेमध्ये. आणि लोकसभा सदस्य कोण आहे? तर त्यांना आपण जाऊन सांगितलं पाहिजे, निवेदन दिलं पाहिजे, नव्हे तर त्यांच्या घरावरती मोर्चा काढला पाहिजे की तुम्ही आमचं प्रतिनिधित्व करता, मग तुम्हाला आमच्या मागण्या करत नाही का? आणि मग त्यांनी हा मुद्दा त्या पार्लमेंटमध्ये मांडायला पाहिजे. आता मला एक तुम्ही सांगा, आमच्या विचाराचे काही लोक असतील त्या ठिकाणी, मग हे आंदोलन संपूर्ण भारतभर जगभर चालू आहे, त्यांना माहित नसेल का? ते बातम्या बघत नाहीत का? मग त्यांनी त्या ठिकाणी काय मुद्दा मांडू की आमच्या बौद्ध लोकांची अशी मागणी आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा यात इथल्या खासदारांनी तिथे मांडला पाहिजे. हे मात्र होत नाही. आम्ही प्रत्येक पार्टीमध्ये काम करतो, धार्मिक संघटनेमध्ये काम करतो, परंतु बारीक सारीक मुद्दे आमच्या लक्षात आले पाहिजे. आणि म्हणून जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, जे म्हणजे खासदार आहेत, त्या खासदाराला आपण निवेदन दिलं पाहिजे की आमच्या बौद्ध लोकांची मागणी आहे, तुम्ही आमचं प्रतिनिधित्व करतो, आम्ही आमच्या भागातून निवडून आलेलो, आम्ही तुला मतदान केलेलं आहे, तर तू त्या लोकसभेमध्ये हा ठराव मांड की आमच्या लोकांची मागणी आहे.
नंतर असे आंदोलन, असे पाठिंबे अनागारिक धम्मपरांजीपासून सुरुवात आहे. आता किती वर्ष झाले ते तुम्हीच मोजत बघा. हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि म्हणून कायदेशीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार कायदेशीर आमचं आंदोलन झालं पाहिजे. हे आंदोलन आम्ही कायदेशीरच करतो. आमच्या मागण्या पण आहे म्हणून आमचं आंदोलन थांबणार नाही, हे आंदोलन चालूच राहतील. परंतु इथल्या खासदारांना आपण सांगून दिलं पाहिजे की आमचा मुद्दा त्या ठिकाणी नाही. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, मग रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, आमच्या संपूर्ण गटागटातील भिक्खू संघाच्या वतीने जे महाबोधी महाविहारामध्ये जे आमच्या हिश्श्याचं आंदोलन त्या ठिकाणी भिक्खू संघ करत आहोत, आम्ही त्यांना सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीररित्या पाठिंबा देतो. सर्वांना नमस्कार. जय भीम, जय संविधान.
करतात. म्हणजे ह्यांच्यासारखे निर्लज्ज लोक जगामध्ये नाही. मग अशा निर्लज्ज लोकांना हाकलून देण्यासाठी कमीत कमी आपण बौद्धांनी सर्वच लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्याच्या विरोधात आपल्याला लढलंच पाहिजे. म्हणून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी माझा आणि आपल्या सर्वांचा जाहीर पाठिंबा आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि एकमेव आपल्याला बाबासाहेबांचं घराणं आहे. म्हणून दोनच वेळी मी तुम्हाला सांगेन, घराणं आंबेडकरांचं निंदा नाही कुणाचं, घराणं आंबेडकरांचं निंदा नाही कुणाचं, याची मन ठेवा तुम्ही जाणवा, याची मन ठेवा तुम्ही जाणवा. बेईमान होऊ नका त्यांच्याशी कधी, वाली नाही त्यांच्या विना जीवनामध्ये. बेईमानी करू नका त्यांच्याशी कधी, वाली नाही त्यांच्या विना जीवनामध्ये. विकू नका मान पान ध्यान ठेवा रे, विकू नका मान पान ध्यान ठेवा रे, भीमची खरी तुम्ही शान ठेवा रे. घराणं आंबेडकरांचं निंदा नाही कुणाचं, याची मन ठेवा तुम्ही जाण रे, याची मन ठेवा तुम्ही जाण रे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. म्हणून पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, संत सैनिक दलाचा, संत सैनिक दलाचा. धन्यवाद. जय हिंद, जय बुद्धाय.
धन्यवाद.
आता राहिलेलं तुम्ही मला या इकडे.
या ठिकाणी आपण हे भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे आंदोलन आपण कशासाठी केलेलं आहे आपणा सर्वांना माहित आहे, परंतु आम्ही प्रत्यक्षात बुद्धगयाला जातो. बुद्धगयाला गेल्यानंतर जे महाबोधी विहार आहे, महाबोधी विहार आहे त्याच्या बाजूला चार पाच रूम बांधलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे हिंदू ब्राह्मण त्या ठिकाणी पूजा अर्चा करत असतात आणि त्या ठिकाणी सरळ सरळ त्यांनी पाटी देखील लावलेली आहे. काय लावलेले आहे? अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्णा देवी महाबोधी विहाराच्या एकदम समोर अन्नपूर्णा देवी. आणि त्या ठिकाणी पाच पांडव पाच पांडव हे देखील पाटी लावलेले आहे. आता हे महाबोधी विहार आहे, एवढं जगामध्ये बुद्धांचं नाव आहे, बुद्धांना त्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झालेलं आहे. अशा ठिकाणी पाच पांडव यांचं काही देणे घेणे नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही पर्यटनाला गेले असताना आमचे सहकारी होते माझ्या बरोबर, आम्ही दोघं त्या आतमध्ये गेलो आणि त्या भंतेजींना त्या तिथल्या पंडितला विचारलं, हे काय बाबा? तो म्हणलं वो काय? तो आम्हाला उलट शब्द बोलायला लागला, शिव्या पण त्याने आम्हाला दिलं त्या ठिकाणी. पण आम्ही काही करू शकत नाही त्या ठिकाणी. म्हणून साठी आपली एकी असणं फार गरजेचं आहे. अशाच प्रकारे डोंगेश्वरी पर्वत या ठिकाणी देखील भगवान गौतम बुद्ध ज्या ठिकाणी सहा वर्ष नंतर परीक्षा तपस्याला बसले होते त्या ठिकाणी देखील बुद्धाच्या एकदम समोर त्या गुफेमध्ये बुद्धाच्या समोर एक देवी मांडलेली आहे आणि त्या देखील देखील एक ब्राह्मण बसलेला होतो पूजा अर्चा करत. आमचे एक सहकारी आणि आम्ही त्यांना विचारलं, बाबा हे काय आहे? तो आम्हाला बुद्धाकडे दाखवून म्हणतो हे काय आहे? अरे मला पहिलेच आहे ना, तो म्हणतो हे बी पहिलेच आहे. पण अशी त्यांनी उघड भाषेत त्या ठिकाणी ते हिंदू ब्राह्मण करत आहेत. तरी त्यासाठी तमाम जे बहु भिक्खू संघ आहे त्या भिक्खू संघाच्या माध्यमातून आकाश लामा यांच्या नेतृत्वाखाली एक भंतेजींचा संघाचा या ठिकाणी फार मोठं आंदोलन चालू आहे. त्याकरिता आपण सर्व बौद्ध उपासकांनी त्यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे, आंदोलन करायचे आहे. हे आपल्याला कोणी आदेश दिलेला आहे तर आपली मातृसंस्था बुद्ध सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष जिल्हा आंदोलन म्हणून यांनी आपल्याला आदेश दिला, त्यामुळे त्यांच्या आदेशानुसार आपण हे आंदोलन चालवत आहोत या ठिकाणी. तरी आपल्या हे महाबोधी विहार एकोणीसशे एकोणपन्नास कायदा हा रद्द झालाच पाहिजे हे मेन अट आहे त्याच्यामध्ये. त्या ठिकाणी बौद्ध भिक्खू आज जवळजवळ तेरा चौदा दिवस आहे त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तरी त्यांना देखील आपण या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. जर वाटलं आपल्याला बुद्धगाल देण्याची वेळ आली तर आपण बुद्धगाल देखील चांगली तयारी दाखवलं पाहिजे. कारण सर्वांना या ठिकाणी बुद्धगाल आणि आपण घोषणाबाजी जय जयकार केला म्हणून सगळे हा प्रश्न सुटणार नाही, तर हा कायदा रद्द झालाच पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने आंदोलन ह्याच्यापेक्षा मोठे मोठे आंदोलन केले पाहिजे. आपण या ठिकाणी कलेक्टरना निवेदन देणार आहोत. त्यानंतर ते मुख्यमंत्री बिहारचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील निवेदन देणार आहोत. अशा प्रकारे आपण भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि प्रत्येक जो घर आहे त्यांनी देखील वैयक्तिक देखील हे आंदोलन आंदोलन द्यायचं आहे. हे फक्त संघटन दिलं असं चालणार नाही, तर वैयक्तिक देखील तुम्ही आंदोलनासाठी त्या ठिकाणी पाठिंबा देऊ शकता. आणि या ठिकाणी अधिक मी बोलता भारतीय बौद्ध महासभेचे पिंपरी चिंचवड जिल्ह्याचे संस्कार विभागाचे उपाध्यक्ष डी बी सुरवसे, कुठे आहे डी बी सुरवसे? बोलतो ना बघा आवाज आहे का डी बी सुरवसे? असू द्या. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे महासचिव संजयजी कांबळे हे आता प्रबोधन करते.
भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तदनंतर भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे सल्लागार आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेब, तसेच वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे आदरणीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड शहर जिल्हा अध्यक्ष व सर्व कार्यकारिणी आणि बौद्ध उपासक उपासिका, वंचित बहुजन आघाडी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, आज याच ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलेलं आहे या आंदोलनाला आपण सर्वांनी अगदी तळपत्या उन्हामध्ये जी हजेरी लावली त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा कायदा पारित झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली या देशाला स्वातंत्र्य भेटलं आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या देशाची घटना बनवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे आलेलं आहे. म्हणजे या देशाची जी घटना तयार झालेली आहे त्या घटनेच्या अगोदर हा कायदा पारित करण्यात आलेला आहे.
त्यावेळी हे जे सरकार आहे हे सरकार तात्पुरत्या स्वरूपाचं सरकार होतं आणि या तात्पुरत्या सरकारने हा कायदा पारित केलेला आहे. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, ज्या दिवशी संविधान अंमलात आलेलं आहे तेथून पुढील जे कायदे आहेत ते कायदे आम्हाला मान्य आहेत. आम्ही अशा आलतू फालतू कायद्यांना जुमानतच नाही. जे कायदे आमच्यासाठी घातक आहेत अशा कायद्यांचं काय करायचं हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आपल्याला प्रत्येक वेळेस सांगतच असतात. सध्या आपण पाहिलं तर हे जे ईव्हीएम मशीन आहे याच्या विरोधात जर कोणी उभा असेल तर ते फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. मी पक्षाबद्दलची भूमिका या ठिकाणी मांडणार नाही, परंतु जो आमच्या अस्मितेचा विषय आहे, जे बुद्धगया महाबोधी विहार आहे, या या विहारावर कोणाचा ताबा असला पाहिजे? अरे आम्ही जर म्हटलं की या तुमच्या मंदिरांवर आम्हाला घ्या तर तुम्हाला पटणार आहे का? या तुमच्या मशिदींवर आम्हाला घ्या, तुम्ही ऐकणार आहात का? मग तिथं तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला चालत नाही. मग आमच्या विहारामध्ये, आमच्या महाविहारामध्ये तुम्ही लोक कशासाठी पाहिजेत? तुमचं काय काम आहे? आणि ठराव असा केलेला आहे की चार लोक बौद्धांचे, आता कुठले लोक आहेत, त्यांचा बौद्धांशी काय संबंध आहे, याबद्दल कोणी चौकशी केली का? जसं आपण पाहिलं नागपूरमध्ये जे आपलं आंदोलन झालं त्यामध्ये देखील ती जी ट्रस्ट आहे ती कोणाची आहे? अरे या ट्रस्ट अचानक येतात कुठून? या ट्रस्ट कुठून जन्म घेतात? देवगडचा मुद्दा वर घ्या. अरे कुठून ही लोक आली ज्यांचं उपजतच इथं बाबासाहेबांच्या घराशी संबंध आहे ती लोक बाजूला, आणि आयडे गडे नतू गडे या ठिकाणी ट्रस्ट स्थापन करतात काय, ताब्यात घेतात काय, अधिकार दाखवतात काय? हे इथून पुढे चालणार नाही. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी खबरदारी सांगतोय, वंचित बहुजन आघाडी हे खपवून घेणार नाही. या ठिकाणी आम्ही भारतीय बौद्ध महासभेचा आदर करून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने हे आंदोलन घेतलेलं आहे. आमचा उद्देश साफ आहे, हे आंदोलन बौद्धांचं आहे आणि ते बौद्धांनी हँडल केलं पाहिजे, ही भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामुळे आयड्या गैऱ्या नतू खैऱ्यांनी इथून पुढं आमच्या बौद्धांच्या कुठल्याही याच्यामध्ये हस्तक्षेप करता कामा नये अशी या ठिकाणी आम्ही छातीठोकपणे त्यांना सांगतो आहोत. त्यांनी त्याची दखल घ्यावी. या ठिकाणी जे मनुवादी विचारांचे आहेत त्यांना आम्ही त्यांच्या भानगडीत पडत नाही, पण त्यांनी देखील आमच्या भानगडीत पडू नये नये असा मी या ठिकाणी इशारा देतो. आणि या आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्या सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. इथून पुढे हे आपलं पहिलं आंदोलन आहे, इथनं पुढे जे आंदोलन आपल्याला करायचे असतील त्या संदर्भात नियोजित आपण बैठका घेऊन त्याप्रमाणे जाहीर करूया. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब.
सुकुमार
या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम भगवान शिंदे यांचा आवाज बसलेला आहे, त्यांचा आवाज बसलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल या ठिकाणी सुकुमार बनसोडे है ना, त्या दोन शब्द बोलत आहे.
आलो तर मी काय जास्त वेळ घेणार नाहीये.
बरं, तरी पण बोला.
इथं बाबासाहेबाचं जिथं जिथं ठिकाण आहे त्या ठिकाणी मध्ये मी नागपूरला गेले पहिल्यांदाच, त्या ठिकाणी मध्ये गार्डन आहे, गुलाब गार्डन, बाबासाहेबाचा अभ्यास करायचं. त्या ठिकाणी ठिकाण होत अभ्यास करायचा, तर त्या ठिकाणी मध्ये त्यांचे दसऱ्याचे घट बसवलेले होते. त्या दुसऱ्या ब्राह्मण लोक त्यांना घरादार पेटले होते का, मी तेवढं सगळं उद्ध्वस्त केले. आणि असंच बुद्धगयाला दहा पंधरा हजार खर्च करून गेलो आम्ही भारतीय बौद्ध महासभे संघ. आणि त्या ठिकाणी गोव्यामध्ये बुद्धाचे इतका शरीराचे हाडे झालेले होते आणि दर्शन घेण्यासाठी आम्ही गुहेत गेलो आणि फिरून बघतो तर तिथं एवढी मोठी देवी होती, पुजारी होते. मला नवल वाटलं, हे पुजारी इथं कसे, देवी आली कशी, आपले लोक झोपले कसा. आणि ह्याच्यावर काहीतरी आंदोलनच नाही तर बंधन काय करा, त्याला घेराहून बाहेर करा त्या पुजाऱ्याला. मी एवढंच बोलते, इथे थांबते. जय भीम.
धन्यवाद. या ठिकाणी देवी सुरवासे बोलतील. देवी सुरवासे या अध्यक्ष अध्यक्ष कोणा बोलले? अध्यक्ष बोलायचे, अध्यक्ष बोलायचे म्हणून तर सांगतो.
महिला अध्यक्ष बोलल्या, पुरुष अध्यक्ष नाही बोलले.
हा अरे आधी अध्यक्ष खरे अध्यक्ष बोलणार आहे. अध्यक्ष अध्यक्ष पहिले बोलते, नंतर
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम वंदन करतो. आदरणीय पूजनीय भंतेगण, आपल्या सर्वांना तुमचा प्रणाम.
हा जो कार्यक्रम आंदोलनाचा राबवण्यात आलेला आहे, भारतीय बौद्ध महासभा त्यांच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर आणि सध्याच्या राष्ट्रीय संरक्षक राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी या सर्वांच्याच धम्म कार्याला आणि चळवळीला मी वंदन करतो. या ठिकाणचे अध्यक्ष महोदय राधाकांत कांबळे साहेब आणि वंचितचे कांबळे साहेब संजीवन कांबळे साहेब, त्याचप्रमाणे संजीवन कांबळे आणि त्याचप्रमाणे या आंदोलनासाठी पत्रकामध्ये ज्या ज्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांची नावं आहेत त्या सर्वांना माझा जय भीम. आज आपण हे आंदोलन उभा राहण्यासाठी सर्वांना एकत्र घेऊन पिंपरी चिंचवड शहरामध्ये हे दाखवून देत आहोत की बुद्धगया या ठिकाणी पूर्ण भारतामधील जे जे भंते आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी सम्राट अशोकाने उभा केलेलं महाबोधी बुद्ध विहार हे आमच्या ताब्यात द्यावं. म्हणजे कोणाच्या भंत्यांचं असं म्हणणं आहे की ते आमच्या ताब्यात द्यावं, म्हणजे ताब्यात नाही का? तर नाही. पण एकोणीसशे एकोणपन्नास ला त्या बुद्ध विहाराची व्यवस्था पाहण्यासाठी जे संघटन गठीत करण्यात आलं त्याच्यामध्ये बुद्धिस्ट जे लोक आहेत त्या ठिकाणी तेव्हापासनं कुठल्याही मिटिंगला बोलवलं जात नाही, बोलवलं जात नाही हा मुद्दा मुळीच नाही. मग ते आमच्या ताब्यात द्या याचा खरा मुद्दा असा आहे की त्याची व्यवस्था पाहण्यासाठी जो जागतिक लेवल वर जे जगामध्ये बुद्धिस्ट कल्चर राबवणारे देश आहेत त्यांचा जो निधी मिळतो त्याचा विनियोग करण्यासाठी आम्हाला पण त्याच्यामध्ये व्यवस्थेमध्ये असावं. हे बुद्धिस्ट चळवळ पुढे घेऊन जाणारे, बुद्धिस्ट चळवळीचं नेतृत्व करणारे भंते गणाचं हे म्हणणं आहे. त्यांच्या म्हणण्याला पाठिंबा देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हा अध्यक्ष राधाकांत कांबळे आणि पत्रकात टाकलेले सर्व लोक या उन्हामध्ये त्या पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. बर, हा पाठिंबा द्यायचं हे सरकारला कळलं नाही का? तर आपण पाहिलेल्या आता पेपरला किंवा व्हॉट्सअपवर की जी लोक चळवळ करत आहेत त्या ठिकाणी महाबोधी बुद्धविहारासमोर त्या ठिकाणी जी चळवळ चालू आहे भंतेगणाची, असा निदर्शनात आलेला आहे की ती चळवळ दाबली जात आहे. ती चळवळ दाबली जात आहे हे लोकांना समजण्यासाठी त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी सहित सर्व संघटना, बुद्धिस्ट जे जे लोक आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी येऊन दाखवून द्यायचं आहे किंवा देत आहोत आपण की त्या चळवळीला आमचा पाठिंबा आहे, नैतिक पाठिंबा आहे. म्हणून आपण या ठिकाणी बघा, सकाळपासनं उन्हामध्ये लोक बसलेले आहेत, महिला.